नमस्कार मंडळी, तर बघा पाऊस एवढा पडतो एवढा पडतो ना, बाहेर बघा कसलं वातावरण झालंय, खूप म्हणजे खूप अंधार झालाय. त्याच्यामुळे घरातून भरपूर अंधार झालाय. तर बाहेरचं वातावरण बघा तुम्ही पहिलं, बघा पूर्ण काळोख झालाय. तुम्हाला उजेड दिसत दिसत असेल पण खूप काळोख झालाय, खूप म्हणजे खूपच. असं वाटतं जसं काही संध्याकाळचे सात वाजून गेले. आणि ह्याच्यामुळे ना घरातलं वातावरण बघा कसं झालंय. हे बघा लाईट बंद केले तर किती अंधार आहे, फक्त टीव्ही चालू केली मुलींनी. हे बघा दिसते का किती ब्लर आहे, म्हणजे ही माऊ बसले इथे, चिऊ इथं बसले. माऊ बोलते तिला उलटी आले, पण ती बसले टीव्ही बघत, तिला बरं वाटत नाही. चिऊ इथं बसले, चिऊचं तर तोंडच दिसत नाही, एवढा अंधार आहे ना घरात. हे बघा विचार पण केला रे, बघा टॉयलेट बाथरूमची साईड आहे, इथं काहीच दिसत नाहीये. हा बेडरूम आहे, एवढा अंधार आहे ना किचनमध्ये. तर बघा असं वाटतंय का की बाबा हे किचनमध्ये पण किती अंधार होता, खूप म्हणजे खूप अंधार झालाय घरात. लाईट लावून बसावं लागतं, एवढा अंधार झालाय. पावसाने खूप अति केलंय, म्हणजे वाटलं पण नव्हतं. बघा आता इथे आले ना तर लाईट गेली, म्हणजे लाईट नाही म्हणून तर पोरींना लाईट लावून देते, कारण की त्यांना मी बोलले बघा अंधार किती पडलाय बाहेर. आणि ढग पण एवढं वाजते ना, भरपूर ढग वाजते, विजा पण चमकतायत. काय दाखवून आले. आणि आता बघा किती जोराचं पाणी, सॉरी पाऊस आलाय बघा, किती बघा वारा किती सुटला, किती पाऊस पडतोय, जोराचा पाऊस पडतोय. हे बघा सगळी झाडं हलतायत, एवढा जोराचा पाऊस आलाय. काही खरं नाही या पावसाचं खरंच. पाऊस पडतोय. आणि मागच्या साईडला पण बघा, पण हीच परिस्थिती आहे, पूर्ण एंट्रन्स मध्ये काळोख आहे, काय उजेड नाही काय नाही. हे बघा मागे ही परिस्थिती, इथं हा डोंगर खणला, इथं सिमेंटचं पिलर करतायत, ह्याच्यामुळे सगळे माती माती झाले ना, बसता येत ना उठता येत ना काय नाही. बघा इथे पाणी साठलं, पावसाचंच वातावरण, फुल पावसाचं वातावरण झालं. बघा माती पण पडते डोंगरावरून, जे इथून बघा झाड पडले इथे, वारा आला ना जोराचा तेव्हा बघा हे झाड पडले आणि माती पण हळूहळू पडायला लागले आता, म्हणजे खणले ना तिथून माती पडते, डोंगर नाही पडणार, टेन्शन नाही तसं. कामं थांबले त्याच्यामुळे पावसामुळे. ना बाहेरचं आणि घरचं वातावरण कसं आहे, कुठे जाता येत नाही, बसता येत नाही, काही नाही, नुसतं घरात बसायचं बस. आणि काय नाही, T V mobile, T V mobile आणि मुलांचं बघणं बस, दुसरं काही नाही. या मे महिन्याने ना खूप गाजवले, खूप म्हणजे खूप गाजवले. काय सांगूया पावसाचं, मे महिन्यात पाऊस पडला त्याचं आश्चर्य वाटतंय. पहिल्यांदा असं झालंय की एवढं म्हणजे एवढ्या वर्षात आम्ही बघतोय पहिल्यांदा मे महिन्यात पाऊस आलाय, असं कधीच झालं नाही, कधीच नाही.
मेन म्हणजे मुलांचे वांदे झालेत खेळायचे. गावी गेलो तिथं पण पाऊस, इथं आलो इथं पण पाऊस, बघावं तिथं पाऊसच पाऊस असंच म्हणजे वाटतंय. भजी करून खायची तर वाटतं, पण काय करायचं, मावची तब्येत बरी नाही, बिचारी बसले इथं आणि त्यासाठी चिऊ पण तिच्यासोबत बसले. मुलींचे खेळायचे वांदे झाले, त्याला कुठे खेळायला जाता येत नाही, काय नाही. पूर्ण मे महिना घरात बसून चाललाय, दुसरं काही नाही. तर चला जाऊ दे, आता हा पाऊस काय पडत राहणार आहे. मला फक्त दाखवायचं होतं की किती अंधार झालाय, भरपूर अंधार झालाय. आणि आता किती वाजलेत, दोन वाजलेत घड्यात बरोबर. तर दोन वाजताची परिस्थिती आहे, संध्याकाळचे सात वाजले. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.